तर इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. वा, एकदम छान झाले आहेत. एक कच्च्या बटाटापासून एक भन्नाट असा नाश्त्याची रेसिपी बनवूया. चला तर मग आता बघूया. इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे आणि एक वाटी रवा. चला तर मग आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. आणि बंद कर दे. बघू शकता आपण हे बटाटे किसून घेतले आणि तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून जातो. तर आता हे मी किस काढून घेते. तुम्ही बघू शकता इथे स्टार्च पूर्णपणे निघालेला आहे. चला तर आता बघूया. त्याच्या पाण्यातून आता हा किस काढून घ्यायचा बटाट्याचा. आणि जरासा पण ह्याच्यात पाण्याचा थेंब ठेवायचा नाही, पूर्णपणे त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता मी गॅसवर एक कढई ठेवून घेतली आहे. तर इथे मी एक वाटी पाणी टाकून घेत आहे. हवं तर तुम्ही एक कपसुद्धा सेट करू शकता. इथे मी ह्या वाटीचं प्रमाण घेतलं आहे. तर इथे माझी दुसरी वाटी पाणी घेतलं आहे. इथे आपल्याला 2 वाट्या पाण्याचा वापर करायचा आहे. आता मग त्यात आपण काही साहित्य टाकून घेऊया. 1 चम्मच जिरं. इथे माझी गॅसची फ्लेम अगदी लो आहे. 1 चम्मच जिरं टाकून झाल्यावर आपल्याला इथे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे मीठ कमी जास्त टाकू शकता. इथे चवीपुरतं मीठ टाकून झाल्यावर आता आपल्याला इथे 2 चमचे मी तीळ टाकून घेतली आहे. पांढरी तीळ टाकून घ्यायची आहे. नंतर मग त्यात अशी एक हिरवी मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून ते सुद्धा ॲड करून घेऊया. नंतर त्यामध्ये मग इथे मी 1 चम्मच चिली फ्लेक्स टाकून घेतली आहे. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही कुटून घेऊ शकता. जे अख्खे लाल मिरची असतील ते बारीक कुटून टाकू शकतात. आता इथे आपल्याला पाण्याला उकळी आणून द्यायची आहे. इथे आपल्याला 1 मिनटं फक्त एकदाच उकळी आली की त्यात मग आपल्याला इथे 1 वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे.
जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. ते इथे अगदी हळूहळू अगदी थोडं थोडं करून आपल्याला रवा ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला इथे रवा अगदी टाकून घेतला आहे. थोडं थोडं करून आपल्याला रवा ॲड करून घ्यायचा आहे. तर हा रवा चांगला योग्य प्रमाणे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचे गुठळ्या पडणार नाहीत. तर याच पद्धतीने आपल्याला चम्मचच्या साहाय्याने हा रवा चांगल्या प्रमाणे मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्यात तुम्ही इथे बघू शकता आपण जो बटाटा किसून घेतला होता तो बटाट्याचा किससुद्धा आपण टाकून घेऊया आणि 2 ते 3 मिनटं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं झाल्यावर हे चांगलं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेही गुठळा पडता कामा नये. 2 ते 3 मिनटं चांगला आपला बटाट्याचा जो किस आहे तो सुद्धा योग्य प्रमाणे रव्यामध्ये कोटिंग होईल आणि हा डवच्या फॉर्ममध्ये येईल. तर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. हे मिश्रण अगदी योग्य प्रमाणे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यात शेवटी गार्निश म्हणून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यामुळे अजून छान दिसेल. आता कोथिंबीर चांगलं योग्य प्रमाणे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं मिक्स करून झालं की आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एक मी इथे मोठी परात घेतली आहे. त्या परातीत मी उलटी करून घेतली आहे. त्यावर वरतून मी थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतलं आहे याप्रमाणे, जेणेकरून जो आपला जो डव आहे तो खाली चिटकणार नाही. गरम असतानाच आपल्याला हे परातीत ओतून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच आपल्याला याचे पसरट असे भाग करून घ्यायचा आहे. आणि पसरट करून झालं की मग आपल्याला चाकूच्या साहाय्याने तुम्हाला पाहिजे हव्या त्या शेपमध्ये हे कट करून घेता येईल. जर तुमच्या चम्मचलासुद्धा लागत असेल तर चम्मचला थोडंसं तेल लावून त्याला थोडंसं चौकोनी आकारामध्ये त्याला पसरट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे.
हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच थोडंसं असं दाबून त्याला पसरून घेऊया. तर आता हे पसरून झालं आहे. आता 5 ते 10 मिनटं आपल्याला थंड व्हायला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं थंड झालं की मग आपल्याला त्याचे कट करून आता ते आपण फ्राय करायला घेऊन या. तर इथे आपले 5 ते 10 मिनटं झाले आहेत आणि हे थंडसुद्धा झालं आहे. आता चाकूच्या साहाय्याने मी त्याचे असे कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता, ट्रायंगलमध्ये किंवा स्क्वेअरमध्ये सुद्धा. तर इथे मी ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतले आहेत. आता हे आपण फ्राय करायला घेऊया. तर आता हे कट केलेले पीस मी ताटात काढून घेतले आहेत. मी एका साईडला कढईत तेल गरम करून ठेवलं आहे आणि हे आपल्याला तेल अगदी मोठ्या आचेवरच गरम करायचं आहे. जर कधी कमी गॅसवर तुम्ही फ्राय करायला घेतले तर ते आतमधून तेल पिऊ शकतात. तर इथे मी एक एक करून हा नाश्ता फ्राय करून घेत आहे. जेवढे मावतील तेवढे तुम्ही टाकू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता आपण हे टाकून घेतले आहे तेलात. सुरुवातीला चम्मच लावू नका. तुम्ही इथं बघू शकता बुडबुडे अगदी येत आहेत. बुडबुडे जेव्हा कमी होतील तरच हे आपण पलटून घेऊया. एका साईडने ब्राऊन कलरचे झाले की मग लगेच आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता कलर थोडासा हलकासा चेंज झालेला आहे. आता पलटून घेऊया. इथे माझी गॅसची फ्लेम अगदी मोठ्या आचेवरच आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपण फ्राय करून घेत आहोत. आता इथे आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. असे एक एक करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. सकाळचा एकदम छान असा भन्नाट नाश्ता नक्की बनवून बघा. तर तुम्ही इथं बघू शकता असे मी एक एक करून हा दुसरा घाणासुद्धा मी टाकून घेत आहे. सुरुवातीला हे टाकल्यावर बुडबुडे वरती येतात.
तर फ्रेंड्स, आपण हे मोठ्या आचेवरच का तळून घेत आहोत, कारण की इथे जो रवा असतो तो रवा अगदी कच्चा असतो, त्यामुळे आपल्याला मोठ्या आचेवरच हे फ्राय करून घ्यायचं असतो. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी बोडबोडीसुद्धा कमी होत आहेत. तर आपण पलटून घेऊया आणि दोघं साईडने मस्त खरपूस असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत मस्त खरपूस तळून घेऊया. तर तुम्ही इथं बघू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता आपला हा भन्नाट नाश्ता रेडी आहे. वा, एकदम छान आणि सुरेख. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता हा कच्च्या बटाट्यापासून बनवलेला नाश्ता वाव एकदम छान झाला आहे. तर सॉससोबत नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. धन्यवाद.